5 रुपये पेंडीनं आपण ही कामगाराकडून काढून घेतलेलं आहे.
बर.
5 रुपये पेंडी काढलेली आहे, बांधायला 1.5 रुपया.
बर.
आता गोळा करायला जे आहे ती 1.5 रुपया आहे.
बर.
आणि खळं केलेलं आहे ह्या 4 एकरामध्ये 25 ठिकी ज्वारी झालेली आहे.
25 ठीक आहे.
25 ठिकी 4000 कडब्याला, म्हणजे जवळजवळ एका हजाराला 5 ठिकी झाले आणि 17 क्विंटल ज्वारी झालेली आहे.
बर. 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 मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आत्ता मंगळवेढामध्ये आलेलो आहे आणि शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून आपण कडब्याचे काय दर आहेत आणि ज्वारीचे काय दर आहेत आपण हे शेतकऱ्यांना दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मालक, आपलं पूर्ण नाव सांगा.
चंद्रशेखर धनाई चोपडे.
बरं, ठीक आहे. आपण आपला पत्ता कुठला?
मंगळवेढा, बोरा रोड, लिंगेरवाडा.
हां, बरं, ठीक आहे. आता आपण या तुमच्या रानात थांबलेलो आहे.
हां, आपलं 8 एकर रान आहे.
हे टोटल रान किती आहे हो तुमचं? 8 एकर आहे का?
हां,
बरं, हे 8 एकरमध्ये किती कडबा निघाला आपला?
आपला 4,500 रुपये कडापा निघाला.
4,500.
हां,
यातला काय दिलेला आहे का सगळा टोटल 4,500 आहे?
नाही, टोटल 4,500 आहे.
बरं, आता ही साधारण पेंडी तुमच्या डोक्याच्या वर गेलेली आहे. किती फूट असेल ही?
हे 7.5 ते 8 फूट आहे.
7.5 ते 8 फूट आहे का?
8 फूट. हां,
साधारण या पेंडीचं वजन किती भरील हो?
2.75 किलो, 2.75 किलो, 3 ते 2.75 किलोच्या आसपास.
3 ते 2.75 किलोच्या आसपास.
हां,
बरं, ठीक आहे. आता ही सगळा कडबा तुम्ही मुळासहितच काढलेला आहे. ह्याचे फायदे काय तो मुळासहितच काढलेले?
हो, सगळ्या मुळ्यासहित काढलेले जे फायदे म्हणजे जर कापून काढलं तर वारा लागून लवकर सुकून जाते.
हां, बर.
आता हे मुळ्यासकट काढले म्हणजे म्हणजे आत वारा हे होत नाही, त्यामुळे कडबा शक्यतो पाणीदार राहतो थोडक्यात.
बर. बरं, म्हणजे टिकून राहतो थोडक्यात.
हां हां,
बरं, सांगतोय. बरं, आपण काय सांगताय शेकड्याचे दर काय सांगताय?
आता चालू आहे सध्याला 22-23 न चालू आहे. 2300 रुपये चालू आहे शेकडा चालू आहे.
22-23 न शेकडा. बरं, ठीक आहे. तर 1000 पेंडीचे काय होतील रेट द्यायचे?
22 ते 23 हजार पेंडी बघून आहे.
बरं, ठीक. बरं, आपले पोच करायचे रेट कसे असतात काय?
हां, पोच ते अंतर त्यांचं म्हणजे ते कुठल्या गावने येणार आहेत ते त्यांची गाडी भाडं ते त्यावर अवलंबून असते.
किलोमीटरवर आहे.
हां, नाही तसली काय नाही, जागेवरचे जे आहे ते सांगितले.
आपल्याकडे काय गाडी वगैरे सोय काय? म्हणजे तुम्ही
हां, होय,
जागेवरचे रेट सांगितलेत तुम्ही. बरं, ठीक आहे. कुठला हात जातीला कुठला येतो कडबा?
मालदांडीच आहे.
मालदांडीमध्ये येतो का?
हो,
बरं, ठीक आहे. मंगळवेढ्यामध्ये ज्वारीचे रेट काय चालू आहेत आता सध्या?
आता सध्याला माल बघून चालू आहे. देशी देशी ज्वारीचं चालू आहे, चांगली तर 3.5-4 चालू आहे.
बरं, चांगल्या ज्वारीचा 3.5 ते 4 चालू आहे.
हां, 4 चालू आहे.
बरं, ठीक आहे. आता हे जे तुम्ही शेकड्याचे रेट सांगितलेत मला 2200 ते 2300 रुपये, या रेटमध्ये काय चढ उतार होतील का?
हां, आज समोर समोर आले तर व्यवहारमध्ये बसल्यावर काय तर होईल इकडे.
बरं, ठीक आहे. मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर 7378 64 25 83.
7378 64 25 83. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये पण मालक काहीतरी चढ उतार करतो म्हणलेत. हा पूर्ण काळ्या मातीतलाच आपला कडबा आहे ना?
होय, काळ्या मातीचा.
बरं, हे कसं म्हणजे पावसावरचंच नियोजन आहे का आपलं?
नाही नाही, पावसावर काय असेल ते पावसावर आहे.
सगळं पावसावरच काय असेल ते.
हां,
ठीक आहे. मला मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. मग जे कोण शेतकरी असतील तुम्ही डायरेक्ट कडबा घ्यायचा झाला तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हा कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे चारा?
सर्व जनावरांसाठी, जर्शी गाय, गीर गाय, म्हैशी, मुरा म्हशी.
म्हणजे बर
हा, सगळ्यात जास्त उपयुक्त म्हणजे जर्शी आणि मुरा.
बर, ठीक. बर, त्याचे फायदे काय होत असते ते?
हा, फायदे म्हणजे हिरवा चारा खाल्ल्यावर पाण्याचं प्रमाण कमी, म्हणजे पाणी कमी प्रमाणात पितात.
बर
काय हे कडबा वाळला जर चारा घातला, पाणी जास्त प्रमाणात पेलं की रवत पण व्यवस्थित होऊ शकतो ह्याचा.
बर, ठीक आहे. हां,
त्यामुळे जेवढं जास्त रवत करेल तेवढं जास्त दूध देण्याची शक्यता आहे.
बर, ठीक आहे, चालते. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, तर ज्यांना कोणाला असा ह्यांचा स्टॉक 4500 कडबा आहे घ्यायचा झाला तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालक, आपलं पूर्ण नाव सांगा.
दिलीप तायप्पा जाधव, मंगळवेढा दामाजी रोडला राहतो मी.
बर बर.
मी शेतकरी आहे. ही 4 एकर 3 गुंठे रान आहे.
हं.
त्यामध्ये 4020 कडबा निघालेला आहे.
बर, 4020.
5-20 5 रुपये पिंडीनं आपण हे कामगाराकडून काढून घेतलेलं आहे.
बर बर
5 रुपये पिंडी काढलेली आहे. बांधायला 1.5 रुपया.
बर
आता गोळा करायला जे आहे ती 1.5 रुपया आहे.
बर.
आणि खळं केलेलं आहे. ह्या 4 एकरामध्ये 25 ठिकी ज्वारी झालेली आहे.
25 ठीक आहे.
25 ठिकी 4000 कडब्याला, म्हणजे जवळजवळ एका हजाराला 5 ठिकी झाले आणि 17 क्विंटल ज्वारी झालेली आहे.
बर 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 बर. 17 क्विंटल. बर, ठीक.
यामध्ये खर्च जाऊन आम्हाला 10,000 रुपये राहते ती आणि घरी खायला ज्वारी राहते.
बर बर, ठीक आहे. आता ही जी पेंडी तुम्ही हातात घेतलेली आहे ही डोक्याची थोडी तुमच्या वर गेलेली आहे. साधारण किती फूट असेल हो?
ही 7 फूट कडबा आहे, 7 आहे.
7 फूट आहे का? बरं, आता हा कडबा काढताना तुम्ही मुळासहितच उपसून काढलेला आहे.
मुळासहितच काढलेला आहे.
हां, ही जी वैशिष्ट्य काय आहेत साधारण काय?
जर कापून काढला तर हा कडबा पोकळ होतो आणि गुरांना खायला चविष्ट लागत नाही.
हां. बर बर
मुळासकट खाल्ला तर गोड राहतो आणि जनावर खातात आणि पौष्टिक असल्यामुळं जनावराला ही वैरण ही लागतेच कंपल्सरी.
बर, ठीक आहे. बर, आता ही साधारण पेंडी तुम्ही हातात घेतलेली आहे, ह्याचं साधारण वजन किती भरेल अंदाजे?
या पिंडीचं वजन साधारण 3.75 4 किलो भरतंय.
बर बर, ठीक आहे. आता आपण हे टोटल तुमचं सगळं किती क्षेत्रफळ आहे म्हणलं?
4 एकर आहे.
4 एकर आहे. मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे.
मंगळवेढा ज्वारीसाठी 35 मालदांडी म्हणून प्रसिद्ध आहे.
तर ज्वारीचे काय रेट चालू आहेत? हां. बर
35 मालदांडी ही ज्वारी चांगली असते आणि सकाळची भाकरी जर संध्याकाळी तुम्ही घेतली तर आहे अशीच तुम्हाला लागणार, वाळणार नाही, कडक होणार नाही.
बर. हां. ती हां, ज्वारीचे काय रेट आहेत आपले?
आता ज्वारीचे रेट आहे ते 3800 ते 4500 रुपये.
बर, आपण शेकड्याचे दर काय सांगताय कडब्याचे?
हे कडब्याच्या शेकड्याला आता सध्या 2000 रुपये
2000 रुपये. बर, म्हणजे तुम्ही जागेवरचे सांगितले रेट.
जागेवरचे दर आहेत. हे 20,000 रुपयाला हजार
बर बर, 20,000 रुपयाला 1000.
हजार.
बर, ठीक आहे, चालतंय. पोच करायची रेट कशी असते?
पोच करायचे रेट वेगळे असते ते, कारण भरणी आणि ट्रक भाडं हेच जवळजवळ 5-7 हजार रुपये जाते.
हां. बर
त्यामुळं 30,000 रुपयाला हजार असं पोचचा रेट होतोय.
हां. बरं, आता आपण हा कडबा दिलेला आहे का काय शिल्लक आहे म्हणजे?
नाही नाही, शिल्लक आहे, आता देणार आहे आम्ही.
बर.
आता येणारी गिऱ्हाईक जी असते ती इथून भरून घेऊन जाते ती.
बर.
काय जण पोच मागते ते, काय जण इथून घेऊन जाते.
बर, ठीक आहे. बरं, ठीक आहे. हा सगळ्या काळ्या मातीतलाच कडबा आहे ना?
हा सगळा काळ्या मातीतलाच कडबा आहे.
म्हणजे बोरचं नियोजन वगैरे काय नियोजन?
बोरचं वगैरे काय नाही, पावसावर जिरायत रान आहे ती.
बर.
या पावसावरच ह्याची पेरणी होती.
बर.
कोळपण डुबण करून काढणी मशागत करायला येतो आम्ही.
बरं, ठीक आहे. मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
होय. 9423 333 678 8.
9423 333 678. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
हा
आणि हे जे शेकड्याचे दर तुम्ही आत्ता सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये काय चढ उतार होतील काय?
हा, होतील त्या मापात. मग आता जर मार्च नंतर परत रेट ह्याचे वाढले जाते,
हां. हां. मार्च नंतर रेट परत वाढणार.
25,000पर्यंत जाण्याची शक्यता आहे.
बरं, ठीक आहे, चालेल.
त्यावेळेला मंगळवेढा शिवारामध्ये 30 ते 40% ज्वारी आहे, 70% हरभरा लोकांनी केलेला आहे.
हं,
त्या ज्वारीच्या खर्चामुळं लोकांनी हरभरा ह्या वेळेला जास्त केला आहे.
हं. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या मालकांनी काय असेल ती त्यांची थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला कडबा हा घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मी मालकांचा नंबर दिलेला आहे, आपण संपर्क साधू शकता. मालक, तुमचं नाव सांगा पूर्ण.
गणेश संजय गायकवाड.
बरं, आपला पत्ता कुठला?
बोराळा रस्ता, मंगळवेढा.
बोराळे रस्ता, गाव मंगळवेढा.
हां.
बरं, ठीक आहे. आता आपण या तुमच्या रानामध्ये थांबलेलो आहे.
हां, 2 एकर आहे.
हे टोटल रान किती आहे हो? 2 एकर आहे का? 2 एकरमध्ये किती कडबा निघाला आपला?
1800.
1800 निघाला आहे का? बरं, ठीक आहे. साधारण ही पेंडी तुमच्या डोक्याच्या वर गेलेली आहे.
हं.
ह्याची उंची किती असेल हो? किती फुटाला असेल काय?
7.5 फुटाची.
7.5 फूट आहे का?
हां.
बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. कडबा हा सगळा तुम्ही मुळासहितच काढलेला आहे का?
हां, मुळासाठी उपसून काढतो.
बरं, ठीक आहे, चालतंय. किती फूट आहे म्हणलं?
7 7.5 आहे.
7.5 फूट आहे का?
हं.
बरं, कुठला येतो जातीला हा आपला काय कडबा?
देशी मालदांडी.
देशी माल दांडी. बरं, कसे आहे शेकडा कसा देता आपण?
शेकडा 2200-2300 रुपये देतो आपण.
2200 ते 2300 रुपये.
हां.
बरं, ठीक आहे. मंगळवेढा हा आपल्या ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे.
हां, ज्वारीचे रेट 3,500-4,000 आसपास चालू आहे, माल बघून.
ज्वारीचे रेट काय चालू आहेत आता? बरं, 3.5-4 आसपासच्या म्हणजे रेटमध्ये चालू आहेत माल बघून.
हां. हां. हां.
बरं, ठीक आहे. माल क्वालिटी चांगली असली तर माल पण पैसे बी चांगले.
हां, दर चांगला. हां.
बरं, ठीक आहे, चालतंय. आणि आपले पोच करायचे रेट कसे असतात काय?
कोण तर किलोमीटरवर ठरणार. हां, आपण सांगितलं रेट ही जागेवर घेऊन गेला तर 2200-2300 बसते.
किलोमीटरवर सर? बरं, आणि किलोमीटरची?
पोच म्हणल्यावर मग किलोमीटरवर रेट अजून वाढते.
बरं, आपली गाडी वगैरे काय आहे का?
आपली गाडी.
बरं, ठीक आहे. आता ही जी तुम्ही शेकड्याची सांगितलीत 2200 ते 2300, ह्याच्यामध्ये काही कमी जास्त होईल काय?
होय. होईल, समोर आल्या व्यवहारात काय इकडे तिकडे करून देऊ.
बरं, तर एक साधारण पेंडीचे 1000 पेंडीचे किती होतील हो?
1000 पेंडी 22-23 हजार.
22,000 ते 23,000 रुपये होतील का?
हां.
बरं, ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या. मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
80 80 38 27 66.
80 80 38 27 66. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हा काळ्या मातीतलाच आहे का सगळा कडबा?
हां, काळ्या मातीचा.
बरं, ह्याचं तुम्ही विहीर वगैरे काय आहे का, बोर वगैरे?
नाही नाही, पावसाच्या ह्याच्यावर.
झालेला कडबा.
सगळं पावसाच्या ह्याच्यावरच नियोजनावरच आलेला आहे कडबा. बरं ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कसा शेकडा आहे आणि हजार पेंडीची काय रेट होतील ही मालकाने सगळं सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला असा हा कडबा घ्यायचा झाला तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हा कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे म्हणजे चारा?
सगळ्याशी चालते.
सगळ्या
जर्शी, शेळ्या म्हणा, सगळ्याशी चालते.
बर, काय फायदे काय होते तरी?
ते म्हणजे याच्यात फॅटचं प्रमाण
फॅटचं प्रमाण वाढते, दुधामध्ये वगैरे काय वाढते?
वाढणार.
दूध बी वाढणार आणि फॅट पण वाढणार. बरं ठीक आहे, चालते. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये पण मालक काहीतरी चढ उतार करतो म्हणले तर ज्यांना कोणाला असा हा कडबा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मला तुमचं नाव सांगा पूर्ण.
रवी प्रभाकर शिंदे.
रवी प्रभाकर शिंदे. आपला पत्ता कुठला आहे?
राहायला इथं
हां, म्हणजे तुमचं रान कुठं आहे ती पत्ता?
आपलं सोलापूर रोड सुगरण हॉटेलच्या पुढे.
बरं ठीक आहे, जरा बोलताना थोडं मोठ्यानं बोला. टोटल रान किती आहे आपलं आता ही?
2 एकर क्षेत्र आहे.
2 एकर क्षेत्र आहे का? 2 एकर क्षेत्रामध्ये किती कडबा निघाला आपला?
1700.
1700 निघाला आहे का? आपला कसा शेकडा देता काय?
आपण आता हे शेतकरी आहे ते, यांचं नाव सांगा तुमचं.
बरं हां.
राम नागप्पा माळे.
सिद्धराम नागप्पा माळे. हां.
मग हे अंकुली जे ते भैरव अंकुली, मग ह्यांना आपण कडबा दिलेला आहे 16,000 रुपये.
बरं हां. बरं हां. कसा शेकडा दिला काय? 16,000 रुपयानं म्हणजे घेतलाय. किती घेतलाय टोटल कडबा आपण?
1700.
1700 घेतलेला आहे. बरं ठीक आहे. मला ही पेंडी साधारण किती फुटाची असेल हो?
ही सध्याला 6 फुटाची.
6 फुटाची आहे का? बरं, हा कडबा काढताना तुम्ही मुळासहितच काढलेला आहे पूर्ण.
हो.
हा उपसून काढला साहेब.
ह्याचं वैशिष्ट्य काय आहे पण मुळासहित काढलेलं?
मुळासकट काढणं म्हणजे
वाळत नाही खात.
हां बरं हां.
हा कडबा लवकर वाळत नाही, व्यवस्थित राहतो हा असा.
बरं, कडबा वाळत नाही, व्यवस्थित राहतो. कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे हा कडबा?
सर्वसाठी जसं भरपूर
जर्सी, शेळी,
बर
पाला
मसरा, सर्व सर्व जनावरांसाठी, सगळ्या जनावर चांगलं उत्तम आहे खाण्यासाठी.
बर, म्हणजे सर्वच जनावरे, बारके मोठे सगळेच जनावर आले. हा बरं ठीक आहे. ह्याचे फायदे काय होतात म्हणजे जनावर खाली?
शेवटी जनावर दूध चांगलं देतात आणि त्याला शरीर चांगलं राहतात.
बरं हां. बरं हां.
कडबं खाल्ल्यावर पाणी भरपूर पितात
बरं ठीक आहे.
दूध वाढीसाठी चांगलं.
असं आहे. दूध वाढीसाठी चांगलं आहे हो.
बरं, कुठला हा जातीला कुठला आहे हा कडबा काय?
ही मालदांडी, हा देशी मालदांडी आहे हो.
देशी मालदांडीमध्ये येतो का? मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे. ज्वारीचे काय रेट चालू आहेत?
तो 3.5 चालू आहे.
ज्वारीचं सध्याला 3,500-4,000 रुपये चालू आहे सध्या.
म्हणजे ज्वारी बघून.
ज्वारी बघ.
हा ज्वारी.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या, ज्वारी बघून चालू आहे. हा सगळ्या काळ्या मातीतलाच कडबा आहे ना?
हो, बिगर पाणी बिगर
म्हणजे पावसावरच नियोजन सगळं.
हा पावसावरच जमीन.
बरं ठीक आहे. आता सगळा कडबा हा दिला आहे का आपण?
दिलेला आहे शेतकऱ्यांना.
हा दिलेला साहेब.
हा शेतकऱ्यांना हा कडबा, ही मालक आहेत पहिले आणि या शेतकऱ्यांना हा कडबा दिलेला आहे. तरी पण मालक तुमचा एक नंबर असू द्या, सांगा.
माझा का?
हां.
माझा 98 60 83 38 05.
98 98 60 83 38 05 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. शेतकऱ्यांना हा कडबा त्यांनी विकलेला आहे. अंकोलीचे शेतकरी ना? बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला असा हा कडबा घ्यायचा झाला, मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. आणि तुमच्या संपर्कातले कोण असतील म्हणजे ज्यांचा कोणाचा कडबा विकायचा आहे त्यांना तुम्ही डायरेक्ट संपर्क साधू शकता.
हो हो,
आणि नाही रा मालक, पूर्ण नाव सांगा आपलं.
मारुती गोवे.
मारुती गोवे. बरं, आपला पत्ता कुठला आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढा. मग हा रोड कुठला आहे, हायवे?
सोलापूर रोड आहे.
Solapur road, Mangalvedha Solapur highway road आहे. बरं, ठीक आहे. आता आपण तुमच्या रानात थांबलेलो आहे. टोटल रान किती आहे हो ही?
3 एकर आहे साहेब.
3 एकर आहे का? 3 एकरमध्ये किती कडबा निघाला आपला?
2200.
2200. बरं, आता हे सगळा 2200 कडबा दिलेला आहे का काय शिल्लक आहे?
दिलेलं आहे.
सगळा दिलेला आहे. कसा दिला आहे?
15 दिलं.
15 रुपये ना का 15,000नं?
15,000.
15,000नं 2200 कडबा दिलेला आहे. बरं, ठीक आहे. साधारण ही पेंडी तुम्ही हातात धरलेली आहे, ही किती फूट आहे हो काय?
5.5 6, 5.5 6.
5.5-6 फूट आहे का? आता ही मुळासहितच तुम्ही सगळा कडबा काढलेला आहे. ह्याचे फायदे काय आहेत हो मुळासहित काढलेले?
म्हणजे कापून काढलं की पोकळ राहतंय.
बरं, हां.
असं राहिलं की भरीव राहतंय.
कापून काढला की पोकळ राहतो, असा राहिला की वर्षानुवर्ष भरीव राहतो आणि चांगला राहतो का?
भरीव चांगला राहतो.
बरं, हा कुठला जातीला कुठला आहे कडबा काय?
देशी माल दांडी.
देशी मालदांडीमध्ये येतोय का? बरं, ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. आणि मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे, तर ज्वारीची काय रेट आहेत आपल्या इथं?
3000, हा 3200 हाय गेला.
3000 3200 असे, म्हणजे ज्वारी बघून आहे का?
हां.
बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. हा सगळा काळ्या मातीतलाच कडबा आहे ना आपला?
हा.
विहिरीचं वगैरे काय नियोजन काय? काय पावसाच्या पाण्यावरच नियोजन आहे?
काय नाही नाही. पावसाळ्या पाण्यावर नाही.
पावसाच्या पाण्यावरच नियोजन आहे का? बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. कुठल्या मालकाला दिला आपण कडबा हा काय?
चांगला गेला.
ह्यांनाच दिलाय का? आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. म्हणजे कडबा कसा परवडला का आपल्याला?
परवडतोय.
परवडला का? मग कडबा पण चांगला आहे का?
कडबा चांगला आहे, परवडतोय आणि जनावराला खायला पौष्टिक आहे.
बर.
आणि आमच्याकडे कसं, मी पंढरपूरचा आहे, तेव्हा आमच्याकडे हिरवा चारा असतो.
बर, हां. बर.
त्यामुळे जनावरांचं जरा पोटाला ही होतं, त्यामुळे ही जर वाळा चारा त्यात मिक्स केला तर जनावर चांगलं पवटी धरते आणि जशी पवटी धरतेली तसं दुधाला पण वाढते ती.
मिक्स केला, हां. हां. दुधाला पण वगैरे वाढते, फॅट वगैरे काय वाढत असतो?
दुधाला वाढ होते, फॅट वाढतं मग.
फॅट वाढणार 100%.
फॅट वाढतं, 100% फॅट वाढतं.
बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. तुमचं नाव काय?
माझं नाव नवनाथ तात्या शिंदे, मी राहणार चळे.
बघून घ्या, नवनाथ तात्या शिंदे ही शेतकरी आहेत आणि हे पहिले मालक आहेत, हातात पेंडी धरलेली आहे आणि ही मालकांनी कडबा घेतलेला आहे आणि हे चळेचे आहेत पंढरपूर पसले.
हो.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. मग कडबा तर चांगला आहे, कडबा चांगला आहे.
कडबा चांगला आहे, चांगला.
ह्याच्या अगोदर तुम्ही काय म्हणजे नेलेले आहेत का इथनं?
हा, नेतो, दरवर्षी नेतो, प्रत्येक वर्षी.
म्हणजे दर त्या सीझनच्या बारीला आपण कुठून कुठनं घेऊनच जाता.
हा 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 हा, घेऊन जातो.
बरं, ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. अशा पद्धतीनं हा मंगळवेढा शहरामधला हा कडबा आहे आणि आता भरायला पण चालू आहे ह्यांचं ट्रॅक्टर आणि हे मालक आहेत टी शर्टवाले, तर ह्यांनी कडबा घेऊन चाललेत चळ्याला. किती टोटल किती जनावर आहेत आपल्यापाशी?
माझ्याविषयी 6 गाय येते आणि 2 म्हशी येते.
6 गाई आणि 2 म्हशी. ठीक आहे, चालते, बघून घ्या. अशा पद्धतीनं हा कडबा घेऊन चाललेले आहेत मालक आणि ह्याची विक्री पण झालेली आहे.
मालक, तुमचं नाव सांगा पूर्ण.
संतोष विठ्ठल डांगे.
बरं, आपला पत्ता कुठला?
बोराळवेस डांगे गल्ली.
बरं, ठीक आहे. आपण आता तुमच्या या रानात थांबलेलो आहे, तर टोटल किती रान आहे आपल्याला?
आपलं ही 2.5 एकर रान आहे.
2.5 एकर रान आहे का? 2.5 एकरमध्ये किती कडबा निघाला आपला?
2000 निघाला होता.
2000 निघाला आहे का? बरं, ठीक आहे. पेंडी साधारण तुमच्या डोक्याच्या वर गेलेली आहे. किती फूट असेल हो काय?
पिंडी 6 फूट आहे.
6 फूट आहे का? बरं, साधारण या पेंडीचं वजन किती भरील?
वजन काय आपल्याला अंदाज काय, हा.
म्हणजे अंदाज काय सांगता येणार नाही. तरी काड्या किती असतील यात?
गाड्या काय आपण मापून टाकले नाही त्या.
बरं, म्हणजे जसा हातात येतील तसा तुम्ही बांधलेलं आहे.
हा
बरं, आता ही मुळासहित तुम्ही कडबा काढलेला आहे सगळा.
हा.
या मुळासहित काढण्याचं वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे काय?
म्हणजे कडबं वाळू नये म्हणून.
बरं, म्हणजे खराब होत नाही आणि वाळत नाही, ते मुळासहित काढल्याचं वैशिष्ट्य आहे.
हा.
कसा शेकडा देताय आपण काय?
1800न दिलाय.
1800नं दिलेलं आहे.
दिलाय.
बरं, ठीक आहे. कुठल्या गावाला दिलेलं आहे काय?
ती ईदगावला गेलाय.
इजगावला. बरं, ठीक आहे. कुठले आहे जातीला, कुठला आहे कडबा हा?
जातीला ही मालदांडी.
देशी मालदांडीमध्ये येतोय का? मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे.
हा.
ज्वारीचे रेट काय चालू आहेत आपल्या इथं?
ज्वारीचे त्या 2500पासनं 3500पासून.
बरं, 2500पासूनच 3500पासून आहे, म्हणजे माल बघून तसे रेट.
हा. माल बघ, माल बघून.
बरं, ठीक आहे. आता सीझन हा किती महिने आहे अजून कडब्याचा?
कडब्याचा म्हणजे यंदा शहरात लय पिकलं नसल्यामुळं कडबं 1-2 महिने चालतंय.
बरं, 1-2 महिने चालेल का? बरं, ठीक आहे, चालतंय. मालक, मला तुमचा मोबाईल नंबर सांगा. हां,
73 78 64 25 83.
7378 64 2583. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला असा हा कडबा घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.